ब्रह्मदेशाचं बुद्धविहार बघून झालं, नेपाळचं बुद्धविहार बघून झालं. आता आपण आहोत म्यानमारच्या बुद्धविहाराच्या प्रवेशद्वारावरती. प्रत्येक देशोदेशीचे आपापल्या संस्कृतीनुसार बनवलेले बुद्धविहार आहेत. हे बुद्धविहार 2017मध्ये हे प्रवेशद्वार तर बनलेलं आहे. बुद्धविहार पुढे गेल्याच्या नंतर माहिती होईल. अप्रतिम सुंदर बुद्धविहार आहे. या तुम्ही नक्की या, नक्की या बघायला. बघा बघा किती सुंदर आहे. काय या ठिकाणी प्रत्येक देशोदेशीच्या बुद्धविहारामध्ये विपश्यना केंद्र, ध्यान साधनेसाठीची व्यवस्था आहे, विपश्यनेसाठीची व्यवस्था आहे. खूप सुंदर अप्रतिम अशी बुद्धविहार या ठिकाणी आपणाला बघायला भेटतात. कुठल्या देशामध्ये जाण्याऐवजी बुद्ध कंट्रीचे सगळेच बुद्धविहार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आपण पुढच्या बुद्धविहाराला भेट देऊ.